हॅलो.
हॅलो.
अं, tuljapur लाच लागलाय का सानिकाला फोन?
हा हा, tuljapur लाच लागलाय.
तेवढी पण लय राव तुमची video म्हणावी अशी चांगली नसती ती बरं का.
बघू वाटलं तर बघत जावा, नको तर नाही वर ढकलायचं. कशाला बघायचे video?
अं, कशाला बघायची म्हणजे तसली video करायची नसती ती ना.
आता मला आवडतील मी ते video करणार.
तुम्हाला आवडतंय म्हणून काय पण करायचं असतंय काय मग?
मग तुम्हाला बघा, आम्हाला मला आवडते म्हणून मी काय पण करणार, तुम्ही बघू नका ना.
काय बघू नका ना, मग आम्ही तुम्हाला फॉलो केलेला आहे ना, तुमची video येणारच की आमच्या पुस्तोर.
अनफॉलो करा, नको फॉलो करू नका.
मग असं कुठं असतंय का राव? पहिलं तुमची कसली कसली भारी भारी video बनवत होतो ना, आता तुमची video चांगली येईना झालती.
हम्म.
हा.
बघू वाटलं तर बघायचं, नाही तर नाही, ऑन अनफॉलो करायचं.
पण असं कुठं असतंय का राव? चाहता मी तुमचा फॅन आहे लय मोठा, फॅनला असं बोलतात होय?
मग तुम्ही पण नीट बोलायचं ना, छान आहेत आहेत.
मी छानच बोलतोय की, मी कुठं काय बोललो का आता पस्तोर?
नाही, तुम्ही म्हणायला ना video असेच असते तसेच असते.
हम्म, काय मग काय मग माझं काय झालं? मग मी एक तुमचा चाहता, मग माझं सांगणं कामच आहे की असं व्हालंय तसं व्हालंय.
हम्म.
हा.
बघू बघू बनवू अजून कसले तर.
हं, बाकी तुम्ही काय करता हो? शिक्षण वगैरे तुमचं चालू आहे का कसं आहे?
हा, चालू आहे की शिक्षण.
बर बर बर, चांगली गोष्ट आहे राव.
हा.
बर, तुम्ही ही video बनवताना लयच टेक्नॉलॉजी वापरताय राव. तुम्ही आहार ती कुठला घेता हो रोज? काय काय जेवण करता हो?
जेवण रोजच चपाती भाजी.
चपाती आणि भाजी खाता हो तुम्ही?
हम्म, मग काय खावं?
अरे बापरे, मला वाटलं सरकारी मटण अंडी खात असाल.
नाही नाही.
चालतंय, बाकी काय चालू आहे मॅडम? तुम्हाला भेटायचा आहे राव, तुमचा ऍड्रेस भेटेल का?
हम्म, मी पण ओळखलं नाही की तुम्हाला.
मी स- ज्ञानेश्वर बोलतोय.
हो. हे नाही नाही, आवाज तर ओळखीचा वाटायला, पण असं मी ओळखलं नाही.
ज्ञानेश्वर बोलतोय मी, tuljapur तालुक्यातनं जावं.
गाव?
गाव आपलं इथं हिप्परगा काठी.
ए नाही नाही, Nandu More आहेत का तुम्ही?
नाही हो, Nandu More नाही, ज्ञानेश्वर आहे मी.
हे नाही नाही, Nandu More सारखा आवाज यायला लागलाय.
कसं काय, तुम्ही पण माझी video बघताव का?
हा, आता फॉलो केले म्हटल्यास मग आम्ही फॉलो बॅक दिलाय ना.
अरे बापरे, जाऊ द्या चला. तुम्हाला तर मी prank call करलो होतो, पण तुम्ही माझा आवाज ओळखला राव.
हा हा.
चलतंय. सॉरी बरं का, मी काय पण बोललो तुम्हाला.
हा हा.
पण मला वाटलं होतं तुम्ही माझा आवाज ओळखणार नसाल.
हा हा.
ठीक आहे राव, चलतंय, ठेवू का?
हा हा, ठेवा.
हा.